जगात भारी. असं. चला रामकृष्ण हरी माऊली, चला या लाईव्हला. माऊली या लाईव्हला, चला सर्वजण. रामकृष्ण हरी माऊली, चला लाईव्हला या सर्वजण. कोण कोण लाईव्हला नक्की मेसेज करा. चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण लाईव्हला या, पटापटा लाईव्हला या. चला लाईव्ह स्ट्रीमला सर्व, लाईव्ह स्ट्रीम चालू झालेली आहे. चला मित्रांनो, लाईव्हला या, मेसेज करा. कोण कोण लाईव्हला मेसेज. रामकृष्ण हरी माऊली. संध्याकाळी 7ला येतो म्हणून सांगितलं, तर 7 वाजून 1च मिनटं झालेलं आहे, त्याच्या आधीच लाईव्ह चालू केलेलं आहे. चला मित्रांनो, लाईव्हला या. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला या सर्वजण. चला माऊली, लाईव्हला लाईक करून घ्या. चला पटापटा, रामकृष्ण हरी. चला मित्रांनो, मैत्रिणींनो, लाईव्हला या सर्वजण. चला कोण कोण आहे लाईव्हला, पटापटा लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला कमेंट करा. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. दोन वॉचिंग झिरो लाईक, दोन वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो सर्वजण. इकडं चांगलं दिसते का? बसून बघूया, इकडे बघूया. आई गे. दोन वॉचिंग झिरो लाईक. एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. दोन वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. दोन वॉचिंग झिरो लाईक.
आता बरं दिसतंय. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला कमेंट करा. तीन वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला कमेंट करा. एक वॉचिंग झिरो लाईक. 4 मिनिटं झाले आहेत, एक वॉचिंग. मग मोबाईल धरू हे जरा पप्पा. हा मित्रांनो, येतो परत लाईव्हला. चला.